मला जर उद्या एखाद्या झेरॉक्स कोणी आणा सांगितलं तरी सुद्धा मी झेरॉक्स आणायला जाणार आहे. ही माझी पडती भूमिका घेऊन मी ह्या लढ्यात मी पाठिंबा देणार आहे. त्याच्यामुळं कुणी आत्मस्वाभिमान नाही, ही मोहोळचा स्वाभिमान आहे. मोहोळचा स्वाभिमान म्हणजे माझा स्वाभिमान. ही वेळ आली कशी की आज विकी देशमुखवर, परंतु आपण लढतोय कशासाठी? ते एकटा असून आपण सगळे विरोधक असून आपल्यात मेळ नसल्यामुळं गाव कुणी झालं हे महत्वाचं नाही. गावचे घेणं देणं नसताना ते निर्णय घेतात का हो? त्यांच्या बारा तेरा हजार लोकांसाठी त्यांनी तालुक्यातल्या कुठल्याही निर्णयाला किती खालच्या लेवलला किंवा वरच्या लेवलला त्यांनी गाणं बघले त्या. आज मी एवढं पोटतिडकीने का बोलतोय तर आज बारा तेरा वर्ष, जवळजवळ पंधरा वीस वर्ष झालं आम्ही ह्या या लाहीतनं, आगीच्या लाहीतनं आम्ही बाहेर पडलेलो आहोत. आज प्रत्येकावर, आज विजयदादावर वेळ आली, उमेदवारावर वेळ आली, नंतर एक होणार गरजेच नाही. आज त्यांच्यावर वेळ आली, ही माझ्यावरच वेळ आली. ही भावना प्रत्येक मोहोळ शहरातल्या व मोहोळ तालुक्यातल्या लोकांनी करायची. यानंतर ना माझी एक विनंती आहे, आज मोहोळ शहर ही बंद आहे, परंतु ज्या बत्तीस गावाला प्रॉब्लेम आहे, तर माझ्या एक विनंती आहे की आज मोहोळ शहर बंद आहे, त्या आंदोलनाची पुढची दिशा म्हणून सांगतो. माझी एक विनंती वजा सूचना आहे तुम्हाला, यापुढील पेनूर गावात ही निषेध करण्यासाठी पेनूर आणि दुसऱ्या दिवशी नरखेड बंद करणं ही मला तेवढंच उत्तम वाटतंय. कारण यांना कळू द्या, नियोजन करून चरणदादा चौरे असतील असतील पेनूरच्या संदीप चौरे असेल, असंख्य पोर आहेत, त्यांनी एक उद्याच्या दिवशी एक निषेध म्हणून एक पेनूर गाव बंद ठेवावं. त्यानंतर उमेदवारांनी उमेदवार नरखेड गाव बंद ठेवावं आणि विजयदादांनी पण शेटफळ बंद ठेवावं, कारण या आंदोलनाची तीव्रता वाढली पाहिजे. पेनूर एवढा विरोध झाल्यानंतर ना आज या यशवंत मानेंना या ठिकाणी लाज वाटला पाहिजे होती. आज आपण मोहोळच्या रेस्ट हाऊसला आपण त्यांच्या दरबाराची ठिकाणी जिथं आपण बसलो तिथं आज त्यांच्या विरोधात निषेधाची मीटिंग घेतोय. आज त्यांचा मोहोळचा जनता दरबार ह्या मोहोळच्या रेस्ट हाऊसला घडतोय. आजपासून या ठिकाणी सगळ्यांनी एक मताने विचार करा, मोहोळचा जनता दरबार होता मोहोळ मध्ये होता कामा नये. तुला जर करायचं असेल तर तू खुशाल अनगरला कर.
हा हा बरोबर.
आज जर का तसं त्यांनी प्रयत्न केला, येत्या शुक्रवारना एक विनंती आहे की कुठलाही गुन्हा दाखल करत असेल तर दाखल बिनधास्त करा. गुन्ह्याची काय परंपरा आम्हाला आतापासूनच नाही. एवढं तीव्र पद्धतीने आपण विरोध करणार असाल तर या आंदोलनाचं महत्व आणि तीव्रता लक्षात येणार आहे. आपण या मोहोळ शहरातील व तालुक्यातील जनतेने एक निर्णय करा, जेवढी बाधित गाव आहेत त्यांच्या त्रेचाळीस मधील त्यांनी यशवंत मानेला गावबंदी जरी केली तरी ते प्रमुख शहर अध्यक्ष, तालुका अध्यक्ष आहेत, त्यांचं एक एक लेटर पॅड.
आज आपल्या मोहोळच्या अस्मितेचा प्रश्न, ज्या वेळेस मोहोळचं रजिस्टर ऑफिस गेलं आणि रजिस्टर ऑफिस गेल्यानंतर त्या तहसील कार्यालयासमोर विविध प्रकारची आंदोलनं, मी स्वतः मंगेश पांढरे एक शरद पवार गटामार्फत तिथं वेळोवेळी या अनगरकरांना विरोध दर्शवला. मला आज आपल्याला एक सांगावं वाटतंय, ज्या वेळेस ते रजिस्टर आता महत्वाची ऑफिस अनगरला गेली, तिसरं टार्गेट आहे पंचायत समिती, चौथं टार्गेट आहे पोलीस स्टेशन. असं करून तुम्ही अनगरलाच तालुका, जिल्हा, राज्य, देशच घोषित करा. का अहो, सर्व जनमानसाची भूमिका लक्षात घेऊन ह्या यशवंत मानेनं एवढं मोठं पाप केलेलं आहे. आजपर्यंत तीस ते पाच चाळीस वर्षाच्या कालखंडात ह्या मोहोळ तालुक्यावर कुठल्याही आमदारांना असे निर्णय घेतलेले नाहीत. पण असे जनमानसाच्या जनविरोधातले निर्णय घेऊन तळमळ आहे, अशा लोकांनी आमरण उपोषणासाठी नावं द्यावी. इथं मेंबर जे इच्छुक नाव आहेत, इच्छुक नावं घ्यावी आणि रोज आमरण उपोषण करून आपण शासन दरबारी ह्याचा न्याय मागावा. ज्या राधाकृष्ण विखे पाटलानं हा दुसरा निर्णय दिला, वेळोवेळी जनतेच्या विरोधातला निर्णय देऊन सुद्धा त्यांना मी एक सांगू इच्छितो, इथं सर्वप्रथम राधाकृष्ण विखे पाटलाचा सुद्धा जाहीर निषेध आहे. त्यांना असले निर्णय घेऊन त्यांच्या मतदारसंघात त्यांना पराभव झाला. असं करून आता त्यांना इथले सुद्धा आमदार पराभूत करायचे. ज्या वेळेस या मोहोळच्या विरोधात कुठलाही आमदार असो, कुठल्याही पक्षाचा आमदार असो, पण मोहोळच्या विरोधात ज्या वेळेस निर्णय होतील तर त्या आमदारला त्याची खऱ्या अर्थानं जागा दाखवायची आपल्याला. आणि या मोहोळकरांनी स्वाभिमानाने इथं एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहून आता येणारी दिशा ठरवून कसं तीव्र आंदोलन उभा करता येईल हे सर्वांनी मीटिंगमध्ये ठरवून पुढील आंदोलनाची दिशा ठरवून हे रजिस्टर ऑफिस रजिस्टर ऑफिस असो किंवा आता तहसीलदार ऑफिस असो, हे दोन्ही ऑफिस ऑफिस कॅन्सल करून मोहोळ शहराचं जसं वैभव आहे तसं वैभव ठेवण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे. ह्यांच्या डोक्यात ही मोहोळ फक्त माड्यापेक्षा सुद्धा ही मोहोळ एकदम बकाच झालं पाहिजे. जसं आज मोहोळकरांनी पूर्ण मोहोळ शहर बंद करून पाठिंबा दिला, तसा या चारी मंडलच्या गावांनी आपलं गावातले दुकाने सर्व बंद ठेवून या आंदोलनाला पाठिंबा दर्शवावा आणि आपल्या सर्व लोकांनी खऱ्या अर्थानं आता रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे. जे काय आंदोलन असेल, मी एक छोटा कार्यकर्ता म्हणून सर्वांच्या पुढे राहून आंदोलनात सहभाग नोंदवीन आणि मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचं मी धन्यवाद.
दुसरे एक आता सर्वात महत्वाचं, इथं सत्ताधारी असलेल्या तीन पक्षाचे तालुका लेवलचे, महाराष्ट्र लेवलचे प्रतिनिधी इथं उपस्थित आहेत. ते आता आपल्या पुढे बोलणार आहेत प्रमुख माणसं. भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, शिवसेना शिंदे गट असेल, तर या सर्वांचे जे प्रमुख इथं पदाधिकारी उपस्थित आहेत ते आपल्या पुढे आता मार्गदर्शन करणार आहेत. आणि विरोधी पक्षाचे काय कार्यकर्ते बोलणार आहेत त्यांना माझी अशी विनंती आहे की आपण बोलत असताना तुमचा विचार या आंदोलनाविषयी मांडावा, परंतु त्यात हा विचार मांडत असताना तुम्ही या तीन पक्षाची प्रमुख मंडळी, मग विजयराजदादा असतील, उमेशदादा असतील, भारतीय जनता पार्टीचे कोण जे प्रमुख कोण तालुका प्रमुख असतील किंवा नेते असतील, या सर्वांनी मिळून तुम्ही तुमच्या सत्ताधारी असलेल्या पक्षाकडे याबाबतची कशा पद्धतीने दाद मागणार नाही, तर इथनं उठून गेल्यानंतर झालं सगळं संपलं असं करू नका. तुमच्या तिघात तरी एक वाक्यता ठेवा, आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही जर मुंबईला चला म्हणलं मुंबईला येतो, चालत चला मुंबईला म्हणलं तर आम्ही सगळेजण चालत येतो. मगाशी यांनी सांगितलं उपोषण करा, उपोषणाला तयार आहे. तुम्ही काय म्हणाल त्याच्यात आमची तयारी आहे, पण तुम्ही लीड घ्यावा अशी आमची कळकळीची विनंती आहे.
या ठिकाणी सगळ्यांनी आपले विचार मांडले. खरं तर आपल्याला या ठिकाणी काय यावं लागलं, हे जी पार्श्वभूमी, आपला तालुका निस्तेज झाला, निस्तेज. प्रत्येक वेळेस आपल्यावर कोणतरी आक्रमण करतं, आपण जाऊ दे, आपण सजीवच नाही. एखादी घटना घडती, मग त्या मागच्या जुन्या खूप घटना आठवल्या तर त्या तात्पुरता आपण त्याचा निषेध करतो, आंदोलन करतो. म्हणजे एक एक काळ अनगर आणि हा मोहोळ फार मोठा संघर्ष झाला आणि आपण त्याच्यावर दुर्लक्ष करण्याचं कडे कडेलोट झाला, म्हणून आज हा दिवस आपल्याला सगळ्याला बघायला मिळाला. मित्रांनो, हा काय ऑफिस लिहिण्याचा प्रकार नाहीये.
हे फार गैरसमज आहे लोकांच्या मनामध्ये की फक्त तिकडे ऑफिस गेलंय. आपल्या मोहोळ तालुक्यामध्ये उभी फूट पडलेली आहे, विभाजन झालं तालुक्याचं. आपला या चार मंडल मधला मोहोळ शहराशी, मोहोळ तहसीलशी काहीही संबंध भविष्यात राहणार नाही. मित्रांनो, ह्याच्या पाठीमागं नुसतं तिथं ऑफिस नेणं एवढं एकच कारण आहे का? तर त्या पाठीमागं त्यांची आजपर्यंतची मजुरी आहे, कंट्रोल पाहिजे त्यांना सगळ्या गोष्टीचा. उद्याचा ग्रामपंचायत सदस्य फॉर्म भरायला अंगाला जायचा आहे, फॉर्म काढायला अंगाला जायचा आहे. भविष्यामध्ये कुणाला अर्ज भरू द्यायचा हे ते ठरवतील. मित्रांनो, जागा व्हा, मतमोजणी सगळे त्यांच्या ताब्यात आहे. मित्रांनो, जागा व्हा. आता सगळ्यांनी सांगितलं असं करू तसं करू, उपोषण करू. हे सरकार, मी सरकारमध्ये आहे, हे सरकार निगरगट्ट असतं, कुठलंही सरकार निगरगट्ट असतं. याला ताकदी मोठं ताकदीचं आंदोलन उभा करावं लागेल आपल्याला. माझ्या घरातले माझे जेवढे मेंबर आहेत तेवढे सगळ्या रस्त्यावर उभे करावे लागतील. आणि मग सांगितलं महेशनी की कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल होतात, नेते मंडळी पळून जातात, परंतु नेते मंडळी हरू द्यायचं नाही, ही कार्यकर्ते जबाबदारी आहे. जोपर्यंत आपला तालुका आपला तालुका पूर्णवत होत नाही, पूर्ण आपल्या हातामध्ये कागद येत नाही, तोपर्यंत आंदोलनाची दिशा. आता मेंबरने मगाशी सांगितलं की पाच सात जणांची कमिटी, दहा जणांची कमिटी करायची, ती कमिटी ठरवेल तेच आंदोलन होईल. कुणी परस्पर आंदोलन केलं तर आंदोलन भरकटून जाईल. मेंबर कुणी तर परस्पर आंदोलन केलं तर भरकटून जाईल. या कमिटीने ज्या पद्धतीने आपण ठरवू, ज्या पद्धतीने आपल्याला पुढे जायचं आहे, ते कमिटीने कमिटीच्या मागे आपण सगळ्यांनी मिळून एकत्र जाऊ. एकत्र जाण्याचा विचार सर्वांमध्ये मान्य आहे का सगळ्यांना? कुणाचा परस्पर काय वेगळा विचार आहे का? हात वर करा. हा, ह्यामध्ये ऐका, कमिटी बनवण्याचा अधिकार आणि सगळ्यांना मेंबरच्या मागे आपण सगळ्यांनी येऊ. मेंबर कमिटी बनवतील, मेंबर जसे कमिटी बनवतील त्या मागे आपण सगळ्यांनी राहू. मान्य आहे का सगळ्यांना? कुणा कोणाचा वेगळा विचार नको. संपतो, धन्यवाद.
नाही, ही कमिटी आहे बरं का. हॅलो, कमिटीची आपल्याला आदरणीय आपले नेते मोहोळ तालुक्याचे जिल्ह्याचे नेते मनोहरभाऊ डोंगरे यांनी सुद्धा या लढ्यात आपल्या सहभाग नोंदवण्यासाठी इथे उपस्थित झाले. टाळ्यांचा कडकडाट त्यांचा स्वागत करा. आणि हॅलो, हा बसू द्या भाऊला, बसू द्या. बसा भाऊ बसा. बाकीच्यांनी खाली बसा, बाकीच्यांनी खाली बसा, बाकीच्यांनी खाली बसा, बाकीच्यांनी खाली बसा, कृपा करून खाली बसा. आणि खाली बसा अण्णा, खाली बसा अण्णा, खाली बसा अण्णा, खाली बसा. बाबा पण एक मिनिट, एक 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 बघा, आता आपल्या अण्णांनी सांगितलेली सूचना जी आहे, ऐका ऐका एक मिनिट, अण्णांनी जी सूचना मांडली या अगोदर मी सुद्धा सूचना मांडली, या नंतर वेगळं आंदोलन चरण चौरेने वेगळं केलं, पेनूरचं, नरखेडचं कोणीतरी केलं हे, किंवा मोहोळच्या कोणीतरी, हे आंदोलन सगळ्यात महत्वाची सूचना आहे. कारण जर वेगळं आंदोलन जर केलं तर ह्यात फूट पडली आणि त्यात त्यांना यश मिळलं हे शंभर टक्के ध्यानात ठेवा. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे की जे काय करायचं आहे, जे काय सुचवायचं आहे त्या कमिटीतल्या नेत्यांच्या मंडळींना सुचवा, तुमचा जरूर विचार केला जाईल, तुमच्या पाठीमागे आम्ही उभा राहू, पण वेगळं आंदोलन करण्याचा प्रयत्न कोणी करू नका. आणि जर करत असेल जाणीवपूर्वक कोणी सुपारी घेऊन तर त्याच्या पाठीमागे कुणीही जाऊ नका, ही कळकळीची विनंती आहे. त्यानंतर कोण किशोर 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 थोडक्यात आपले मनोगत व्यक्त करते.
आज या ठिकाणी मोहोळ बचाव संघर्ष समिती जी सर्व स्वाभिमानी मोहोळकरांनी या ठिकाणी आपण स्थापन केलेली आहे, तिची एकजूट एकजुटीता खूप महत्त्वाची आहे. आणि ही एकजुटीता राहण्यासाठी इथून पुढे सर्व निर्णय समितीच्या नियोजनावर होणार आहे. ही जी लढाई आहे प्रशासकीय पातळीवर असो, न्याय पातळीवर असो व जनरेटा असो, हा आपल्याला कुठेही लूज न पडता गावोगावी गावोगावी ठिकठिकाणी हे आंदोलन उभारली पाहिजे. जी चार मंडळं गेली त्या प्रत्येक मंडळाच्या प्रत्येक गावामध्ये व तिथल्या लोकांनी याचा उठाव झाला पाहिजे व ज्या ज्या ग्रामपंचायती ठराव देऊ शकतात त्या ग्रामपंचायतीने असा ठराव करायचा आहे की आम्हाला मोहोळ कसं सोपं व सोयीस्कर ठरतं, ह्या पद्धतीनं आपल्याला ह्या ठराव घेऊन हे आंदोलन उभा करावं लागणार आहे. मी या ठिकाणी काय आपला जास्त वेळ घेणार आहे, एवढे दोन शब्द बोलतो व माझ्या वतीनं पूर्ण पाठिंबा देतो.
मी भाषण किंवा बाकीचे मागचे मुद्दे कुठले घेणार नाही. माझ्या एक आमच्या नगर परिषदेच्या माध्यमात नगर परिषद पंचायत झाली तिकडं, त्यातून आम्हाला काय नुकसान झालं आणि तहसीलच्या माध्यमातून आपल्याला काय नुकसान होणार आहे. कारण त्रेचाळीस गावं, बेचाळीस गावं, बत्तीस गावं बाधित होणार आपण असं म्हणतोय, पण असं नाही, एकशे चारचे एकशे चार गावं बाधित होणार आहे. आता कसं सांगतो तुम्हाला की चाळीस गावात त्यांनी अप्पर केलं तिकडं, एकसष्ट गावं इकडे घेतली, म्हणजे तीस टक्के लोकसंख्या तिकडे गेली, सत्तर टक्के लोकसंख्या इकडे आहे. आज आता नगर परिषद आहे आमची इथं आपली मोहोळची, त्यांची पंचायत नगर पंचायत आहे, तरी बी निधीवरनं जर आला एक दहा कोटी निधी आला तर पाच कोटी त्यांना जातोय, पाच कोटी आम्हाला येतोय. म्हणजे बारका असून बी कमी जातोय आणि जास्त असून बी कमी होतोय. खऱ्या अर्थानं या एक्केचाळीस गावात त्रेचाळीस गावातली गावात बाधित झाली शंभर टक्के, पण त्यासोबत सगळ्यात जास्त बाधित कोण झालं असेल तर राहिलेले पाच मंडळ झाले, लक्षात घ्या. कारण येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस तालुका वाईज निधी डिस्ट्रीब्यूट होईल, त्याच्यामध्ये दुष्काळ निधी असेल, काही असेल, कामं असतील, पंचवीस पंधरा असतील, ग्रामपंचायत निधी वाटप असेल, यामध्ये निम्म निम्म डिवायजन होणार आहे. डिवायजन होत असताना तीस टक्के लोकांना निम्म जाणार आणि सत्तर टक्के लोकांना आपल्याला निम्म येणार आहे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं ह्या सुद्धा पलीकडल्या पाच मंडळांनी याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे, या आंदोलनामध्ये सहभागी झालं पाहिजे. या त्रेचाळीस गावांचा बी त्यानुसार झालंच आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी एकत्र, आपण सर्वजण आलात याचा अभिमान आहे. पण हे लक्षात घ्या, विनाशकाली विपरीत बुद्धी, यांना विनाशकाली विपरीत बुद्धी सुचलेली आहे मित्रांनो. आणि ह्या माध्यमातून त्यांचा जो आजपर्यंत जो अत्याचार चालू आहे तो आपल्याला थांबवता येणार आहे. दोन हजार पाच पर्यंत, आता विकीदादा बोलले, दोन हजार पाच पर्यंत त्यांनी डायरेक्ट गुन्हेगारी करत होते. दोन हजार पाच नंतर त्यांनी आता एक वेगळा पायंडा काढला आहे, तो म्हणजे कायद्याच्या चौकटीमध्ये गुन्हेगारीच्या प्रवृत्तीने राजकारण करायचं काढलेलं आहे त्यांनी. आता त्यांना कुणाला मारावं लागणार नाही, कुणावर हात उचलावा लागणार नाही, त्यांना राजकारणाचा दृष्टिकोन. तहसीलचा विषय म्हणजे सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य माणसाचा विषय असतो. तिथं काहीतरी अडकलं त्याच्यात तो हेलपट घालून घालून आत्महत्या करतो. तर ह्या बाकीच्या लोकांना, विरोधकांना त्यांना आता आत्मकन्या आत्महत्या करायला प्रवृत्त करायचं आहे. हा त्यांचा ऍक्च्युली याला पॉलिटिकल त्यांनी एक मर्डर करण्याचा दृष्टिकोन ठेवून त्यांनी केलेला आहे. यात आता सांगितल्याप्रमाणे मेंबरनी सांगितलं की वेगवेगळे आंदोलन करायचं नाहीये, सगळ्यांनी आपल्याला मिळून एक आंदोलन करावं लागेल. आजपर्यंत आजपर्यंत आज एकच मुद्दा म्हणतो, आजपर्यंत जसं इंग्रजाने डिवाइड अँड रूल केलं तसं आपल्याला त्यांनी डिवाइड अँड रूल केलेलं आहे. याच्या पुन्हा आपण डिवाइड व्हायचं नाही, एवढंच बोलतो मी, थांबतो.
मोहोळ तालुक्यातील सर्व तमाम नागरिकांना पहिल्यांदा शुभेच्छा देतो की मित्रांनो तुम्ही आलात, कारण का एवढं असणारं धाडस सहजासहजी करत नाही. याच्या अगोदर रजिस्टर ऑफिस गेलं त्यावेळेस पण सगळेजण गप बसले, अनेक आमच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन उभा केली. आणि हे सगळ्याचा विचार करत असताना मी मोहोळ तालुक्यातील पहिल्यांदा सगळ्या असणाऱ्या लीडरना, पुढाऱ्यांना फोन करत होतो. त्यामध्ये मनोहर भाऊ तुम्हाला पण फोन केलता, मेंबरला केलता, आमच्या अशोक भोसलेंना केला, रमेश बारसकरांना केला, अनेक जणांना फोन केले. आणि हे फोन करत देवानंद मुंडांना फोन केलता. यांना सगळ्यांना फोन करत असताना माझ्या लक्षात आलं की ज्यावेळेस तहसीलदार आले म्हटल्यानंतर की हा असणारा पुन्हा मोहोळ तालुक्याला गुलामगिरी बनवण्याचा डाव चालू आहे आणि तो डाव आपण एकटे उठवू शकत नाही. तर मोहोळ तालुक्यातील ग्रामस्थ, मोहोळ तालुक्यातील सुजाण नागरिक, विकास असणारे नागरिक हे निश्चित असणारा डाव उलटू शकतात. आणि ह्यासाठी आपण एक झालं पाहिजे, एका दिलानं आलं पाहिजे. महत्वाची गोष्ट अशी आहे की ह्यामध्ये त्यांना तहसीलदार तिथं का हवाय, त्यांना रजिस्टर ऑफिस का हवाय, तर ह्या असणाऱ्या आर्थिक नाड्या असणारे जरी विरोधात असली तर तो सरपंच त्यांचा ऐकतो. त्यामुळं आपण तसेच असणाऱ्या प्रत्येक गावात सह्याचे असणारे एक सूत्र घेतलं पाहिजे. ज्या दिवशी तो यशवंत माने फुटकळ आमदार या ठिकाणी येतो त्यावेळेस त्याला सरळ सांगा, ये हो तू आता आमच्या तालुक्याचा इस्तू लावलाय, आता परत नाही, कारण का ह्याच्या अगोदर मी अनगरचा आहे म्हणून निवडून आला, पण आता इथून पुढं आम्ही आमच्याकडला बघतो, कारण का तू आमच्या तालुक्याचा तुकडा पाडणारा असणारा हा सालगडी आम्हाला नकोय. कारण का हे सर्व घडलं ते आमदारमुळं आणि विखे पाटलासारख्या पालकमंत्र्यामुळे घडलेलं आहे, म्हणून त्यांचा विरोध आहे. बाकीचं त्यांचं आमचं काय बांधाला बांध नाही, परंतु मोहोळ तालुक्याचं वाटोळा करण्याचं हे काम जे चालू आहे त्याला आमचा असणारा तीव्र विरोध आहे. आणि हे जे काय नागरिक इथं आलेत हेच त्याचं असणारे प्रतीक आहे. एवढं बोलतो आणि थांबतो.
या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पक्ष संघटनांचे सन्माननीय नेते, पदाधिकारी, उपस्थित सर्व नागरिक बंधू भगिनींनो, प्रत्येक वक्त्याने आपापली भूमिका सक्षमपणानं मांडलेली आहे. पण मला मलाही भाषण करायचं नाही, पण मला आलेले अनुभव आणि काय करायला पाहिजे या अनुषंगाने मी एक दोन मिनिटांमध्ये माझं मनोगत व्यक्त करतो. इथं असलेला प्रत्येक नागरिक, प्रत्येक नेता अनगरच्या व्यवस्थेनं बाधित आहे आणि हे सगळ्याला मान्यच करावे लागेल. सगळ्यात महत्वाची बाब अशी आहे, इथं येणारा जो अधिकारी आहे, महसूलचा असेल, पंचायत समिती, वीज मंडळातील असतील, भूमी अभिलेख, लघु पाटबंधारे, सगळे कृषी विभागाचे अधिकारी असतील, तो प्रत्येक जण सांगतोय की मला इथं यायला एवढे पैसे द्यावे लागले. आणि तत्कालीन जो तहसीलदार होता ना, त्यानं तर इथं नंगानाच केला होता. त्याचं सांगणं असायचं, माझे ऐंशी ठरले होते, पण मला एक कोटी वीस लाख द्यावे लागले.
आणि काल परवा अपर तहसील कार्यालयाचा जो आदेश निघाला त्या अनुषंगाने चर्चा होत असताना खुनेश्वरचे एक ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्याशी माझी चर्चा झाली. त्यांनी मला सांगितलं की माझा खरेदी खताचा दस्त नोंदवण्यासाठी सात बारा उतारा तयार करण्यासाठी मला दोन लाख रुपये मागत होते तत्कालीन तहसीलदार. मग शेवटी मी त्यांना सांगितलं नेत्यांना की असा असा मला त्रास होतोय, आपण फोन करून सांगा. आणि फोन करून आल्याच्या नंतर मग तहसीलदारांनी एक लाख रुपये घेतले आणि पंधरा मिनिटात सात बाराचा उतारा सोडला. त्यांना सांगितलं तुम्ही त्यांच्याकडून आलात म्हणून तुमच्याकडून एक लाख घेतले, पण मला ऐंशी मला द्यायचे होते, मला एक कोटी वीस लाख गेले माझे. तुम्हाला माझा सगळ्यांना सवाल आहे, ही जी शोषण व्यवस्था तयार करताय ना कोण, हा जो हे जे नेतृत्व आहे, ही जी व्यवस्था आहे, ही व्यवस्था आपल्याला सगळ्याला मोडीत काढायची. आणि मी परवा एक सोशल मीडियावर अशाच पद्धतीने एक पोस्ट टाकली होती, उद्विग्न होऊन टाकली होती, मला माफ करा सगळ्यांनीच. त्याच्या पाठीमागचा हेतू असा होता की आपण कधी संघर्ष करायला पाहिजे ना, सगळ्यांनी एकजुटीने एकमुखानं ही वज्रमुठ आवळली पाहिजे. सर्व पक्ष संघटना जात धर्म बाजूला ठेवा, ही खऱ्या अर्थानं लढाई व्यक्तीच्या विरोधातली आपली लढाई नाही. सर्वसामान्याचं या ठिकाणी जशा पद्धतीनं शोषण होतंय त्या शोषण मुक्तीसाठी आपण एकत्र आलं पाहिजे. आणि त्याच भूमिकेतून आपण सगळेजण या ठिकाणी आलात, मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आणखी एक सांगतो, तो प्रत्येक अधिकारी आपलं कुणाचं काम करत नाही. आता कुणाचे अनुभव काय असतील मला माहित नाही, त्याच्यावर वजन ठेवल्याशिवाय तो काम करत नाही. मग रस्ता रस्त्याची केस असेल, आपल्या बांधाचा विषय असेल, विभाजन गट विभाजन असेल, त्याचबरोबर काय वारसाची नावं लावायची असतील, फोन आल्याशिवाय तो काम करत नाही. सेतूला हजार रुपये घेतात, तुम्हाला तात्काळ जर नक्कल द्यायचं असेल तर हजार रुपये घेतात. तीच भूमी अभिलेख मध्ये ही व्यवस्था आहे. मग दाद कुणाकडे मागणार आहे आपण? तर मुद्द्यातच बोलायचं आहे मला, मुद्द्यातच बोलायचं आहे, तेच सांगायचं आहे मला. आता जर आपलं अपर तहसील कार्यालय तिथं गेलं चार मंडलाचं, आपल्या गावागावात शेजाऱ्या शेजाऱ्यामध्ये भावाभावामध्ये वाद लावल्याशिवाय राहणार नाही. रस्त्याचा वाद, बांधाचा वाद ही व्यवस्था तयार करणार आहे आणि सगळ्याला गुलाम केल्याशिवाय ही व्यवस्था थांबणार नाही. म्हणून वेळीच आपण हे अपर तहसील कार्यालय रक्ताचं पाठ वाहिले तरी चालतील, पण रद्द झाल्याशिवाय आपण माघार घ्यायची नाही. आणि सगळ्यात महत्वाचा विषय सांगतो, जे निबंधक होत नाही, थांबणार नाही. दिवसातनं एखादा दुसरा दस्त नोंदवला जातो. नियमानं किती व्हायला पाहिजे वर्षात? आठ हजार असं काय मला माहित नाही, साडेसहा हजार. आतापर्यंत चौतीस दस्त नोंदवले, ते सुद्धा रद्द होईल. आणि हा, तर यशवंत माने सांगितले तुम्ही सगळ्यांनी आपल्या आपल्या ग्रामपंचायतीने या संदर्भात हे ठराव घ्यावेत. मी आठ दिवसात आम्ही खवणीची ग्रामसभा लावलेली आहे, तिथे देखील आम्ही ह्या अप्पर तहसीलला आम्ही विरोध करतोय. आपणही तशाच पद्धतीने काम करावं अशी एक विनंती आहे आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
सर्वांनी मुद्दे रिपीट करण्यापेक्षा रिपीट करण्यापेक्षा थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं. बरेच नेते अजून बोलणार आहेत, थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं.
निर्णय अनगरकरांचा निर्णय म्हणजे दिवसाढवळ्या या तालुक्यावर मारलेला दरोडा आहे. बांधवांनो, आपण सावध होण्याची गरज आहे. मगाशी संतोष अण्णा म्हटले त्याप्रमाणे की त्यांची मुजोरीगिरी वाढत चाललेली आहे. हुकुमशाही सव्वीस ला या महाराष्ट्रामध्ये पुनर्रचना आहे. दोन हजार सव्वीस ला महाराष्ट्रामध्ये पुनर्रचना आहे. तर त्यासाठी त्यांनी अनगर माढ्याचा काय भाग आणि वैरागचा काय भाग असा आणि त्यांच्या दोन दोन बच्चांना या मोहोळ आणि अनगरमध्ये आमदारकीसाठी उतरण्याचा घाट दिसतोय. तर या सर्व गोष्टी आपण हाणून पाडायच्या. त्यांचे जे परमनंट गिरीचे जे खुमखुमे आहे या तालुक्यामध्ये आम्ही निर्विवाद वर्चस्व गाजवणार आहेत असं जे त्यांना वाटतंय, या स्वाभिमानी जनतेने आपण त्यांचा हा सर्व डाव हाणून पाडण्याची गरज आहे. मित्रांनो, सांगण्यासारखं असं आहे की त्यांना आपण आता मला येणारी विधानसभा दोन महिन्यावर आलेली आहे, तर आपण इथं सर्व नेते मंडळी विधानसभेला इच्छुक असणारे इथं बसलेले आहोत. तर माझं असं स्पष्ट मत आहे की तुम्ही एकाच एक उमेदवार द्या, कसं बघू त्यांचा उमेदवार ह्यावेळेस निवडून येतोय आणि त्यांची परमनंट गिरी राहते या तालुक्यामध्ये.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हे एक सुशिक्षित आहे.
निवडणुकीकडे जाऊ नका.
हा, तर या सर्व गोष्टी आपण एकजुटीनं हा एकजुटीनं नाही.
अनगर येथे होणाऱ्या अप्पर तहसील कार्यालयाचा विरोध करण्यासाठी सर्व जमलेल्या स्वाभिमानी जनतेला माझा मानाचा जय आहे. मागील वेळेस सब रजिस्टर ऑफिसच्या वेळेस कामती येथे रस्ता रोको झाला, त्या रद्द व्हावं म्हणून अनगरचा, त्यावेळेस अनगरकरांनी त्यांच्या चेहऱ्या चपाट्यात सांगितले की तुम्ही अनगरचा सब रजिस्टर.